जय शिवराय मित्रांनो. हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी झालेल्या रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे व्याजासह 3 जानेवारीपूर्वी अदा करावेत, असे निर्देश कृषी मंत्री यांनी आज 28 डिसेंबर 2023 रोजी बैठकीत दिले. रायगड जिल्ह्यातील तळा महसूल मंडळातील 7500 शेतकऱ्यांनी पूर्वरचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. त्यापैकी 3500 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम अदा करण्यात आली होती. मात्र महसूल मंडळाच्या विभाजनाच्या तांत्रिक मुद्द्यावरून भारतीय कृषी विमा कंपनीने 2940 शेतकऱ्यांची 9 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम अदा केली नाही. त्या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पुढाकाराने आज मंत्रालयात कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दालनात बैठक झाली. कृषी आयुक्त प्रवीण गेडाम हेही दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभागी झाले. तसेच भारतीय कृषी पीक विमा विमा कंपनीचे विभागीय व्यवस्थापक MS Sawant हेही उपस्थित होते. कोकणातील इतर जिल्ह्यापेक्षा रायगड जिल्ह्यात फळ पीक विम्याच्या हप्त्याची रक्कम मोठी असल्याने वेळ त्यावर कृषी मंत्र्यांनी हंगामातील हप्त्याची रक्कम सर्व समान करण्याची सूचना आयुक्तांनी केली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांना फळपीक विमा लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, तेही व्याजासहित.